नमस्कार, आपण आलो आहोत गुंजाळवाडी येथे काशी विश्वेश्वर मंदिरात. आता इथे काही मंडळी दिसलेले आहेत मित्रांनो. आपल्याला माहिती आहे संगमनेर विधानसभा जी आहे एकदम चुरशीची लढत चालू आहे, कारण एक जे विद्यमान आमदार आहेत थोरात साहेब, ते 40 वर्षापासून इथं आमदार साहेब इथं आमदार आहेत आणि दुसरे म्हणजे एक नवखे एक युवा अमोल खताळ पाटील हे उभे आहेत. दोघांची लढत जी आहे एकदम चुरशी चालू आहे आणि अमोल खताळ पाटील नव्याने जरी उभे राहिले तरी चांगले ताकदीनिशी लढतायत आणि लोकही बी त्यांना भरपूर साथ देत आहेत. तर इथं काही गावकरी बसलेले आहेत, आपण यांना जाणून घेणार आहोत की इथं पारडं नेमकं जड कुणाचं आहे. साहेब, वाटतं आपल्याला इथं संगमनेरमध्ये विधानसभेचं कसं कुणाकडे पारडं जड आहे जरा?
आत्ता इथं सध्या अमोल खताळच.
अमोल खताळ. बरं, आता इथं विद्यमान आमदार साहेब जे आहेत संगमनेरचे थोरात साहेब, हे 40 वर्षापासून आहेत ना?
बरोबर.
तर मग यांचे काही कामं नाहीत का आपल्या संगमनेरमध्ये?
नाही, 40 वर्षापासून आमच्याकडे काही काम नाही त्यांचं.
काही काम नाही.
वैयक्तिक आमच्यासाठी काही काम केले बी नाही त्यांनी.
बरं बरं, तुम्हाला काय वाटतं काय काय कामं झाली पाहिजे होती?
इथून मागं बरेचसेच MIDC यायला लागत होती.
बरं.
तरुणांना रोजगार निर्माण होणं गरजेचं होतं.
बरोबर.
पाटाचं पाणी गेले 40 वर्षापासून, पाटाचं आश्वासनच आम्हाला 40 वर्ष आश्वासनावर राहिलं. आम्ही आत्ता पाणी आणलं, आत्ता यावेळेस पाणी आलं.
कुणी आणलं पाणी?
हे राधाकृष्ण विखे पाटलांनी.
विखे पाटलांनी आणलं. बरं. तुम्हाला काय वाटतं खताळ पाटील का निवडून आले पाहिजे? तुम्हाला काय विजन?
सामान्य जनतेतला माणूस आहे, एक शेतकरी कुटुंबातला होतकरू मुलगा आहे आणि अमोलभाऊ खताळ हे तालुक्याचे नेतृत्व एक उत्कृष्ट नेतृत्व करतील बुवा, अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर, हरकत नाही. एक ताई पण इथं आहेत, यांनाही विचारू आपण. ताई नमस्ते, काय वाटतं संगमनेरमध्ये कुणाचं पारडं जड आहे?
खताळ साहेबांचाच पारडं.
खताळ साहेबांचं.
हो.
कारण?
कारण जसं ते म्हणाले की सर्वसामान्य लोकांच्या त्यांना समस्या कळतात आणि सर्वसामान्य जाऊन त्यांना भेटून त्यांच्या समस्या सांगू पण शकतं आणि ते त्याच्यात वैयक्तिक लक्ष पण घालतात ते. मग त्यामुळं आम्हाला असं वाटतं की ते जर निवडून आले तर संगमनेरची आणखीन परिस्थिती वेगळी असणार आहे, म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार चांगली असणार आहे आणि त्यामुळं शक्यतो आमच्या सर्वांचं मत खताळ साहेबांनाच. हो.
मला काय वाटतं मग खताळ पाटील की थोरात पाटील?
नाही, खताळ पाटीलच यावे अशी आमची अपेक्षा आहे आणि त्याचे आमचे प्रयत्नही आहे. जर आपण मागील 40 वर्षाचा अभ्यास केला, म्हणजे आता माझं तर वय एवढं नाही आहे 40, पण मग आजोबांपासून आज तळेगाव पट्ट्यामध्ये तो पाठ झालेला आहे. माझ्या आजोबांचं 1972.
खरंच त्या निळवंडे धरणाचं जे पाणी वगैरे जे आहे त्याचं श्रेय कुणाला जातं, विखे पाटील की थोरात साहेब?
नाही, ते युती सरकारला जाईल सर, कारण 1972ला ती योजना आहे. 72पासून आत्तापर्यंत कालखंड नाही लागायला पाहिजे. या युती सरकारने मागील 10 वर्षामध्ये किंवा 7 वर्षामध्ये करून दाखवलं. जी गोष्ट 5 वर्षात होऊ शकते तिला 40 वर्ष नाही लागायला पाहिजे सर.
श्रेय कोणाला देणार तुम्ही?
आता महायुती सरकारला देणार सर. आणि महायुतीचे आमचे उमेदवार आहे, निश्चित ते जर आमदार झाले तर अजून विकास होईल. म्हणजे आता आजही झाले, कोणाला डिलिव्हरी करायची असेल तर PMTला चला, आमचा घोटील दवाखाना नेऊन ठेवला आहे सर. काय गरज आहे? पठार भागात काढा, तळेगाव पट्ट्यात काढा, जमिनी स्वस्त आहे ना, लोक द्यायला तयार आहे. कारखाना त्यांचा नाही आहे सर, हा शेअर्स गोळा करून केलेला कारखाना आहे, दूध संघ आहे.
हे शेअर्समधून केलेले आहेत. पण आजही नाव आहे, ठीक आहे, नाव असू द्या, अडचण नाही, त्यांचं योगदान त्या प्रमाणात आहे. पण जर आज बोललो आपल्या कुठं हॉस्पिटल जर असेल तर आपल्याला लोणीला जावं लागतं सर.
विखे पाटलांकडे.
का हां, का जावं लागतं? आम्ही जर यांना मतदान करत होतो इथून मग आम्हाला त्यांच्याबरोबर जाण्याची काय गरज? आम्ही आमचा हट्ट, जसं ताई म्हणतात, जयश्री ताई थोरात म्हणतात, हा 7 लाख लोकांचा बाप आहे, तर आम्ही आमचा हट्ट बापा का मागणार ना, चुलते का विखे साहेब का नाही मागू शकत ना, पण आम्हाला तिकडे मागावं लागतंय आज. मग त्यांच्या का मागण्यापेक्षा त्यांनी दिलेला उमेदवार आम्ही सब भक्कम करू ना, मग तो आमच्या का करील ना इथं. आज ती निंबाळीची घटना घडली, त्या ताईसाठी रात्री एवढे झाले, त्या पोरीला मारहाण झाली, का नाही यांचे लोक कुठे गेले? हां, जायचं ना सगळ्यांसाठी बसायचं, जसं आम्ही बसलो, स्वतः वाचलं तर उठवायचं.
स्वतःवर आलं तरच पेटून उठायचं, दुसऱ्यावर आल्यानंतर कुणीही काही शब्द बोलायचा नाही. आणि पाण्याचा अजून एक मी बोलते, माझं लग्न झालं 2012मध्ये, मी इथं लग्न करून आले. अक्षरशः विहिरीचं पाणी प्यावं लागत होतं. गोड पाण्याचं कोणाच्याही घरामध्ये गोड पाणी नव्हतं. नळ होते का कोणाच्या घरामध्ये? कोणाच्याच नव्हते. आता जेव्हा आपलं सरकार आलं मोदीजींचं, तर त्यांचा एक नारा होता की बाईच्या डोक्यावरचा हंडा खाली आला पाहिजे. आज आमच्या घराघरांमध्ये पाणी आहे आणि शिवाय साफ आणि एकदम शुद्ध पाणी आहे.
ते निंबाळीची जी घटना आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्याबद्दल मला असं वाटतं की ज्यावेळेस ताईंबद्दल
स्थानिक जे आमदार साहेब आहेत त्यांनी काय आवाज उठवला?
उठवायला पाहिजे होता, त्यांनी उठवला नाही. ज्यावेळेस ताईंबद्दल चुकीचं वक्तव्य झालं होतं, आम्ही ते मान्य करतो, पण हो त्याचा निषेध करतोय. पण ज्यावेळेस झालं त्यावेळेस ताई पेटून उठल्या, पोलीस स्टेशनमध्ये खूप दंगा वगैरे झाला. आता ही डायरेक्ट मारहाण झाली मुलीला, याबद्दल कोणाला काहीच बोलायचं नाही का? सर्वसामान्य मुलगी म्हणून तिच्यासाठी कुणीच आवाज उठवायचा नाही. यांचे ओळखी आहे, यांची जास्त हे आहे इथं, त्यामुळे त्यांच्यासाठी सगळ्यांनी आवाज उठवला. त्या सर्वसामान्य मुलीसाठी कुणी आवाज उठवायचा नाही. मग त्याची आम्हाला एवढीच हळहळ आहे की त्यासाठी तुम्ही जसं स्वतःसाठी प्रयत्न केले,
तुम्ही जसं म्हणता खताळ पाटलांचं योगदान आहे, खताळ पाटील निवडून आले पाहिजे, मग ते निंबाळ्याच्या घटनासाठी काही खताळ पाटलांनी काही आवाज उठवला, ते गेले तिथं भेट दिले का?
गेले होते ते स्वतः.
स्वतः होते खताळ पाटील तिथं गेले होते, त्याचा निषेधही केला आणि तो कोणी जो काय आरोपी असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी पोलिसांना सूचनाही दिलेला आहे. नाही शिर्डी
संगमनेरमध्ये जास्त आहे दडपशाही, ही जी आहे ही संगमनेरमध्ये जास्त आहे असं मला वैयक्तिक वाटतं.
नाही. आणि अजून एक, हे आम्ही म्हणण्याची गरज नाही, काँग्रेसचे जर बोर्ड पाहिले त्यांनीच लिहिलेले आहे दहशत से आझादी आझादी असे ते बोर्ड आहे त्यांचे आलेले, तुम्ही बघू शकता. आता 40 वर्ष सत्ता जयंती आहे, मग ह्याला आता कोणत्या दहशतीपासून आझादी पाहिजे हाच प्रश्न येतोय. म्हणजे हो, त्यांच्याच मतदारसंघात ते लावतायत का दहशत से आझादी हमें चाहिए. आता जर ते असे बोर्ड लावत असतील तर आता तो विचार होण्याची गरज आहे, कोणाची हा प्रश्न येतो.
40 वर्षात दहशत कोणाची त्यांनीच विचार करायला पाहिजे.
महायुतीचा उमेदवार अमोलजी खताळ यांचा मी उघड प्रचार करत आहे.
तुम्हाला असं वाटतं टिकाव धरतील खताळ पाटील?
आता साहेब टिकाव धरणं नाही धरणं हे जनतेच्या हातात आहे, लाडक्या बहिणीच्या हातात आहे, मतदार राजा आहे. आता मतदार मताच्या माध्यमातून दाखवूनच देणार आहे, 23 तारखेला कळेलच.
बरोबर.
आणखी एक काका आहेत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
बसा बसा. आता काय प्रचाराचा रणधुमाळा चालू आहे, एकदम प्रचार जोरात चालू आहे. जो तो उमेदवार ज्याचा त्याचा प्रचार करत असतो. आपल्याला काय वाटतं संगमनेर विधानसभेकडे तुम्ही कोणत्या नजरेने बघता?
संगमनेर विधानसभेकडं पाहण्याचा आमचा जो नेम आहे, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, RPI, Shiv Sena ह्या युतीने जो जो उमेदवार दिलेला आहे, कोरी पाटी नाव आणि खताळ, अमोल खताळ पाटील हे खताळांचा त्यांचा पहिला राजकीय वारसा आहे त्यांना आणि अतिशय त्यांचं काम खूप एवढं खूप खूप काम आहे, भरपूर काम आहे. आणि पक्ष म्हणून त्यांच्याकडं अतिशय लोक आता ही सर्व परिवर्तनाची लाट आहे. संगमनेर तालुक्यामध्ये हे परिवर्तन होत आहे, 100% होणार आहे. आज गेल्या वर्षीचा जो दुष्काळ होता, महादुष्काळ, ह्या 8 वर्ष ज्यांनी इथं आमदारकी भोगली, परंतु त्यांना पाटाला पाणी आणता आलं नाही. मागचा दुष्काळ अक्षरशः या पाटाच्या पाण्यामुळं अकोला, संगमनेर, श्रीरामपूर या भागामध्ये सर्व त्या पाण्यामुळं सर्व जनावरं माणसं जगली. हा फार मोठा एक भारतीय जनता पक्षाचा आहे. आमच्या गावामध्ये जलजीवन मिशन 35 कोटीची आमच्याकडे योजना दिली, ही कोणी दिली? भाजपानेच दिली. आजही बी समजा घुलेवाडी फाटा ते गुंजाळवाडी तिकडं अकोला नाक्यापर तिकडं सर्व कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते झालेले आहे. लाडकी बहीण आहे, त्यांनासुद्धा आज 1,30,000 माणसांना, महिलांना त्यांचा लाभ मिळालेला आहे. आज जी ST तोट्यात होती, ते हा अर्ध तिकीट दिल्यामुळे ती ST महामंडळ नफ्यात आलेलं आहे. आज 1 रुपयामध्ये विमाना दिलेला आहे, लाखो रुपयाचा शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. आज एक सर्व शेतकऱ्यांचं पाठी मागील थकबाकी आणि पुढील सुद्धा थकबाकी 7.5 HPपर्यंत त्यांनी लाईट बिल माफ केलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल आणि शिवसेना, एवढं काय भरभरून दिलेलं आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय त्यांनी भरभरून दिल्यामुळं हे जे परिवर्तन होतं, आम्ही सांगतो म्हणून नाही, जनतेने स्वतः मनापासूनच त्यांच्याकडं आज सर्व पक्षाकडं म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन केलेला आहे. अमोल खताळ हे या वेळेला निश्चित 100% निवडून येतील आणि त्यांचं खूप मोठं भरभर मोठं काम आहे, आम्हाला 100% खात्री आहे.
धन्यवाद बाबा. इथे एक काका आहे, त्यांना पण विचारू आपण. काका, काय वाटतं आपल्या इकडे कसं आहे, आमदार साहेब जे आहेत विद्यमान थोरात साहेब, काही कामं आहेत का आपल्या इथे?
नाही, आता ते काय जाहीर सभांमध्ये आणि प्रचारात ऐकतोय आम्ही, याच्यामध्ये म्हणतात आम्ही सगळा विकास केला, विकास केला, विकासाच्या नावानं एवढे कुठे आणले, तेवढे कुठे आणले, परंतु ते आज विरोधी पक्षाचे प्रतिनिधी हा राज्यात आणि देशामध्ये BJPची सरकार आहे आणि यांचा फक्त पाठपुरावा आहे. पाठपुरावा झाला म्हणजे निधी आणला, ते शासनाने निधी दिलेला आहे. आणि कुठे फ्लॅक्स बोर्ड लावायचे, कोणती योजना आली का आम्हीच केली. आता सरकार योजना राबवतं का विरोधी पक्षातले आमदार योजना राबवतात? म्हणजे लोकांची दिशाभूल करायची. कोणता निधी आणला का आम्हीच आणला, कोणतंही काम केलं का आम्हीच केलं.
असं लोकांचा काही त्यांचा लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे.